Thane जिल्ह्यातील दिवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या साबेगाव या ठिकाणी म्हात्रे बिल्डिंगमध्ये राहणारे गोदी मेटाले परिवारातील यशोदा ब्रह्मया 28 वर्षीय आईने आपल्या 4.5 वर्षाची चिमुकलीला स्टीलच्या उलथण्याने बेदम मारहाण केली आणि या मारहाणीचा व्हिडिओ त्याच आईच्या मोठ्या मुलीने मोबाईलमध्ये कैद केला. या घटनेची माहिती दिवा पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि महिलेला मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये आणून सदर घटनेचा जबाब नोंदविला आहे. 4.5 वर्षीय चिमुकलीच्या आजीने दिलेल्या फिर्यादीनुसार यशोदा ब्रह्मया 28 वर्षीय आईवरती भारतीय न्यायसंहिता सेक्शन 115, 75 बालसंरक्षण अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास मुंब्रा पोलीस स्टेशनचे PSI Anil Sonawane यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. 4.5 वर्षीय चिमुकलीला बेदम मारहाण करणारी आई यशोदा ब्रह्मया यांना नोटीस देऊन ठेवण्यात आली आहे आणि या मुलीला महिला व बालकल्याण समिती उल्हासनगर या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. पुढील तपास मुंब्रा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याबाबतची अधिक माहिती PSI दिवा अनिल सोनावणे आणि पीडित चिमुकलीचे वकील विद्या गोसावी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मेरा नाम है एडवोकेट विद्या गोसावी. ऐसा हुआ कि आज सुबह मुझे मेरे क्लाइंट ने फ़ोन किए और कुछ वीडियो और फ़ोटोज़ भेजे. ये मेरी क्लाइंट है, इनकी पोती है 4.5 साल की. तो आज सुबह उनकी बहू ने, जो 4.5 साल की इनकी पोती है, इतना ब्रूटली उसको मारा है, बेरहमी से मारा है. अगर आप भी देखोगे तो आपको समझेगा कितना बेरहमी से मारा है. तो इन्होंने मुझे कहा कि मैडम, आप हमारे साथ आइए, उसके ऊपर हमें एफआईआर करनी है, गुना दाखिल करना है. तो अकॉर्डिंगली मैं यहाँ पे आई, पुलिस से मिली, साहब से बात किया, तो साहब अभी एफआईआर ले रहे हैं उसके अगेंस्ट. बहुत ब्रूटली मारा है 4.5 साल के बेटी को.
मेरा भाई का लड़का और लड़की को शादी किया था सर, फिर उसको छोड़ के वो चली गई दूसरे के साथ. जाने के बाद फिर बाद में वो बच्चे को भी चोरी से उठा के लेके चली गई. अब एक साल होने को आया, फिर हम लोग कुछ ध्यान दिए नहीं, दिया था पुलिस स्टेशन में, उन लोग बोला बच्चे का माँ है, लेके गई तो छोड़ दो करा. फिर हम लोग ध्यान छोड़ दिए. आज बच्चे को इतना मार मारा बोल के वीडियो आया था हमारे पास. वो बच्चे को इतना बेरहम से मार रही थी वो. फिर बाद में हम लोग आके देखा अभी तो उतने तक वो कोई बिल्डिंग से कंप्लेंट किया लगता है, पुलिस स्टेशन में आए थे. फिर हम लोग आके देखे, अभी साहब लोग सब कंप्लेंट लिख रहे हैं. अभी क्या बच्चा हमारा अंडर में मांगता है हम लोग को बच्चा, नहीं तो उसके हाथ में रहेगा, कुछ भी कर सकती है वो. तो हमारा बच्चा चाहिए सर.
काल दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता सुमारास दिवा पोलीस चौकीतील पोलीस अंमलदार यांना एका दक्ष नागरिकांना फोन करून कळवलं की BR Nagar, BR Mhatre building, Sabegaon, Diva पूर्व या ठिकाणी एक महिला ती आपल्या 4 वर्षाच्या मुलीला मारहाण करते म्हणून एक माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी तिथं विचारणा केली. शेजारचे लोक त्यांच्याकडे विचारणा केली असता एक महिला नामे यशोदा गुडी मिट्याला, ती तिची लहान मुलगी, मुलीचं नाव तन्वी आहे, वय 4 वर्ष, तिला मोठ्या चमच्याने मारहाण करत असल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्यानंतर सदरबाबत परिपूर्ण चौकशी केली असता त्यामध्ये सदर मुलगी ही तिच्या पहिल्या पतीपासून झालेला अपत्य होतं आणि आता सध्या तिचा जो दुसरा नवरा आहे संजय देवेंद्र, तो सध्या बेंगलोर येथे नोकरीला आहे आणि त्याच्यापासून त्याला अगोदर पूर्वीच्या लग्नापासून झालेले 4 मुलं, 5 मुली आहेत, ते 4 मुलं सोबत राहिले आहेत. त्या मुलांनी देखील मारहाण करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरबाबत तिची जी मुलगी आहे, सावत्र मुलगी, जया नाव आहे, 17 वय आहे, तिनं सदरबाबत व्हिडिओ काढून ठेवलेले आणि त्यांनी सदरचा व्हिडिओ तिची त्या बळीत मुलीची आजी जी अँटॉप हिल येथे राहिला आहे तिला तो व्हिडिओ पाठवला. त्यानंतर ती आजी जया नाव, जया गुडी मेटाला राहायला सायन कोळीवाडा अँटॉप हिल, त्यांनी येऊन सदरबाबत पोलीस स्टेशनला काल तक्रार नोंदवली. त्या तक्रारी तिचा सविस्तर जबाब नोंद करून त्या जबाबावरून मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 1160/2025 भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 118(1) तसेच जे जे ॲक्ट 75 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपनीय श्री अनिल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.